Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती श्रावण शुक्रवार संबंधी आहे. श्रावण शुक्रवार म्हटलं तर आपण जिवतीची पूजा करत असतो आणि ह्या जिवतीच्या पूजेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्या मुलांना दीर्घायुष्य मिळावं असं प्रत्येक आईला वाटत असतं. त्यासोबतच त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये असं देखील तिची मनो मनोभावे इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी जिवतीची पूजा करणं देखील गरजेचं असतं. कारण जिवतीची पूजा आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्या बाळाला, आपल्या मुलांना आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि त्यांच्यावरची जी संकटं आहे ती दूर जात असतात. तर ह्या जिवतीची पूजा कशी करावी या संबंधी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. या व्यतिरिक्त मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी आणि त्यांच्या अडचणी संपण्यासाठी औक्षण कसं करायचं आहे हे देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, जिवतीची पूजा मांडणी कशी करावी, तर त्यासाठी एक चौरंग मांडायचा आहे. चौरंग किंवा पाट तुम्ही घेऊ शकता. त्यावर लाल रंगाचा वस्त्र अंथरायचा आहे आणि आपल्याकडे नाग नरसोबाचा जो फोटो येतो बघा, कागदावर पाच ते दहा रुपयाला तो फोटो मिळतो. नागपंचमीच्या दिवशी तो आपण आणत असतो. तो फोटो आपल्याला आणायचा आहे. तोच फोटो आपल्याला जिवतीच्या पूजेसाठी लागत असतो. आता या वर्षी नेमकं झालं असं की शुक्रवार पहिला श्रावण शुक्रवार आहे, ज्या दिवशी आपण जिवतीची पूजा करतो आणि नागपंचमी हे दोनही एकाच दिवशी आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच उद्या तुमच्या घरी नाग नरसोबाचा फोटो असणारच आहे. तर तोच फोटो तुम्हाला त्या ठिकाणी चिटकवायचा आहे. तुम्ही भिंतीवरही चिटकवू शकतात. अनेक जण या फोटोची फ्रेम बनवून घेतात आणि दरवर्षी ही फोटो फ्रेम बाहेर काढून त्याची पूजा करतात. वर्षभर आपण देवघरामध्ये या फोटोची पूजा करत नाही, तो व्यवस्थित ठेवून द्यायचा आणि पुन्हा पुढच्या वर्षी आपण तो वापरासाठी काढू शकतो. पण जर तुमच्याकडे फ्रेम केलेला नसेल तर तुम्ही विकत आणू शकतात. तो तुम्ही भिंतीवर चिटकवू शकतात किंवा एखाद्या पुठ्ठ्यावर चिटकवून तो चौरंगावर मांडू शकतात, ते तुमच्यावर आहे. त्यानंतर हा फोटो मांडल्यानंतर त्याच ठिकाणी समोर आपल्याला दोन विड्याची पानं ठेवायची आहे. त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती देखील ठेवायची आहे. कारण गणपती बाप्पांच्या मूर्तीशिवाय, गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय कुठलीच पूजा ही पूर्ण होत नाही हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. अशा पद्धतीने गणपतीची स्थापना देखील त्या ठिकाणी करायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला कापसाचं वस्त्र तुम्हाला घरी बनवता येत असेल तर तुम्ही घरी बनवा, विकत आणलं तरीही चालेल. अशा पद्धतीने त्या फोटोला आपल्याला त्या कापसाचं वस्त्र घालायचं आहे आणि आघाड्याची माळ त्या फोटोला घालायची आहे. आता नाग नरसोबाच्या फोटोला जसं आपण ती आघाड्याची माळ घालतो तशाच पद्धतीने ही माळ आपल्याला त्या फोटोला घालायची आहे. कारण जिवतीची प्रतिमा आणि नाग नरसोबा हे एकाच फोटोवर आहे हे लक्षात घ्या.
त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आपल्याला गुळ खोबराचा नैवेद्य ठेवायचा आहे. तसंच फुटाणे ठेवले तरीही चालेल, साखर फुटाणे तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. दुधाचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्यानंतर फोटोला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, जे काही आपण पूजेमध्ये वापरत असतो त्या गोष्टींचा वापर करून आपल्याला पूजा करायची आहे. धूपदीप लावायचा आहे आणि हे करून झाल्यानंतर आपल्या मुलांसाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र तुम्हाला सांगते बघा, जर तुम्हाला हा मंत्र समजला नाही तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला मंत्र मिळून जाईल. मंत्र ऐका. जरी जीवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. मंत्र पुन्हा एकदा सांगते. जरी जीवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अकरा वेळेस तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात. त्यानंतर जीवतीची आरती तुम्हाला गुगलवर उपलब्ध होईल, त्या ठिकाणाहून ती आरती घ्यायची आहे, ती आरती म्हणायची आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, आरती करण्यासाठी तुम्ही आपला साधा दिवाही वापरू शकतात, पण जर तुम्ही पाच, सात किंवा नऊ कणकेचे दिवे बनवून घेतले आणि ह्या दिव्यांनी जर द-, त्या देवी मातेची आरती केली, त्यानंतर ह्याच दिव्यांनी आपल्या मुलांना जर ओवाळलं तर आपल्या मुलांना देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होत असतो, दीर्घायुष्य प्राप्त होत असतं, सगळ्या संकटातून त्यांना मुक्तता मिळण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे आवर्जून कणकेचे दिवे बनवण्याचा प्रयत्न करा. पण अगदीच तुम्हाला वेळेवर शक्य झालं नाही तर जो तुम्ही दिवा लावणार आहात तोच दिवा घेतला तरीही चालेल. आता जो दिवा किंवा जे कणकेचे दिवे आपण देवासाठी ओवाळण्यासाठी घेतलेले आहे त्याच दिव्यांनी आपल्या मुलांना देखील ओवाळायचं आहे आणि तो आत्ता जो मंत्र तुम्हाला सांगितला तो मंत्र पुन्हा एकदा म्हणायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या मुलांसाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. या व्यतिरिक्त जीवतीच्या पूजेमध्ये अजून काय येतं तर जीवतीची आपल्याला खणा नारळाने ओटी भरायची आहे. आता तुम्ही पहिल्या शुक्रवारी भरली तरीही चालणार आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी नाही जमलं, पहिल्या शुक्रवारी नाहीच जमलं तर तुम्ही श्रावणातील कुठल्याही शुक्रवारी खणा नारळाने ओटी भरू शकतात. पहिल्या शुक्रवारी भरलं तर चांगली गोष्ट आहे. तो खण आणि ते नारळ आपल्याला त्या देवीसमोर ठेवायचा आहे. पुन्हा दुसऱ्या दिवशी उचलून जेव्हा तुम्ही शुक्रवारी पुन्हा पूजा मांडणार आहात तेव्हा पुन्हा एकदा तसंच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी तो खण आणि नारळ देवीसमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर श्रावण महिन्या संप श्रावण महिना संपण्याच्या अगोदर एखाद्या शुक्रवारी एखाद्या सवाष्णाला आपल्याला घरी बोलवायचं आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे. तुम्ही जर तिला जेवायला देऊ शकत असाल तर तुम्ही तिला जेवायला देऊ शकतात किंवा तिला साधं दूध जरी प्यायला दिलं तरीही चालणार आहे. पण कमीत कमी दूध का होईना आपल्याला तिला प्यायला द्यायचंच आहे. अशा पद्धतीने तिला दूध वगैरे प्यायला दिल्यानंतर किंवा तिला जेवायला दिल्यानंतर हे जे खण आणि नारळ आपण देवीसमोर ठेवलेलं आहे ते त्या सवाष्णाला द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याकडून जीवतीची पूजा ही पूर्णपणे होत असते आणि त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आता हे झालं जे मुलं आपल्या आई वडिलांजवळ राहतात, पण बऱ्याचदा काय होतं की आपली मुलं परदेशात शिकायला असतात, बाहेरगावी शिकायला असतात, अशा वेळेस मग काय करावं? तर बघा, अशा वेळेस जर तुमची मुलं बाहेर असतील तर तुम्ही अशाच पद्धतीची पूजा करायची आहे. पण आपण जेव्हा ती आरती ओवाळणार आहोत तेव्हा काय करायचं, ही आरती घेऊन आपल्याला संपूर्ण म्हणजे आपण एका ठिकाणी उभं राहायचं देवासमोरच आणि संपूर्ण गोल फिरून ती आरती सगळीकडे आपल्याला हाताने अशी फिरवायची आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षता ज्या आहे त्या आपल्याला संपूर्ण चारही आपल्या आजूबाजूला टाकायच्या आहे, जेणेकरून आपल्या मुलांसाठी आपण जी काही प्रार्थना केलेली आहे ती अशा प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना देखील दीर्घायुष्य प्राप्त होईल. तर स्वामी भक्त हो, जीवतीविषयी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच याविषयी जर तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात, पण उद्याचा दिवस चुकवू नका. कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. आता राहिला प्रश्न असा की दुसऱ्या दिवशी त्या कणकेच्या दिव्यांचं काय करायचं, तर हे कणकेचे दिवे तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकतात किंवा एखाद्या मोकळ्या ठिकाणी तुम्ही ते नेऊन ठेवू शकतात. पण पुढच्या शुक्रवारी पुन्हा तुम्हाला नवीन दिवे बनवायचे आहे हे विसरता कामा नये. आता तुमचा जर मासिक धर्म असेल आणि उद्या तुम्हाला करणं शक्य होणार नसेल तर मग तुम्ही पुढच्या शुक्रवारी करू शकतात. श्रावणामध्ये जेवढे शुक्रवार येतात तेवढ्या शुक्रवारी आपल्याला हे करायचं आहे. पण काही कारणास्तव मासिक धर्म आला किंवा सुतक आलं किंवा इतर काही कारणास्तव तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर एखादा शुक्रवार स्किप झाला तरीही चालतं. पण फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की श्रावण शुक्रवार संपण्याच्या अगोदर आपल्याला ते जे खण नारळ आहे ते एखाद्या सवाष्णाला द्यायचा आहे. आता हा जो आपण फोटो लावलेला आहे तो आपल्या घरामध्ये तसाच राहणार आहे, कारण अनेक ठिकाणी नागपंचमीची पूजा केली जाते पण जीवतीची पूजा केली जात नाही. तरीही त्या फोटोला मात्र दर शनिवारी आपण आघाड्याचा हार घालत असतो. तशाच प्रकारे आपल्याला शुक्रवारी देखील हार घालायचा आहे. शुक्रवार आणि शनिवार दोनही दिवस तुम्ही हार घातला तरीही चालणार आहे. पुढच्या शुक्रवारी किंवा शनिवारी तो काढून घ्यायचा आणि पुन्हा एक नवीन हार आपल्याला अर्पण करायचा आहे. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.